नमस्कार मंडळी, चला तर दिवाळीच्या फराळातला सगळ्यांच्या आवडीचा असा पदार्थ आज आपण बनवणार आहोत. पण आज आपण उकळत्या पाण्यामध्ये रवा घालून, कच्चा रवा घालून ही मस्त खमंग आणि कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी बिना भाजणीची चकली बनवणार आहोत. याचा आवाज ऐकल्यानंतरच तुम्हाला कळत असेल की अतिशय मस्त झटपट पंधरा ते वीस मिनिटात ही चकली तयार होते. आतून मस्त पोकळ कुरकुरीत अशी ही चकली बनवायला अगदी सोपी आहे. जर तुमच्याकडे भाजणी नसेल किंवा दिवाळीमध्ये भाजणी करायला वेळ नसेल तर ही अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी खमंग आणि कुरकुरीत, तसेच संपेपर्यंतही कुरकुरीत राहणारी, अजिबात नरम न पडणारी आणि हो त्यासोबतच ही चकली जी आहे ती तेलात जाऊन अजिबात विरघळत नाही. आणि नेहमीप्रमाणे चकली बनवताना एक प्रॉब्लेम येतो तो म्हणजे साच्यातून पाडताना मध्येच चकली तुटते, तसंही होत नाही. त्यासाठी भरपूर अशा टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया. ही रवा तांदळाची चकली बनवण्यासाठी आपण गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण इथे दोन कप घालणार आहोत पाणी. तर जे कुठलं भांडं किंवा वाटी माप तुम्ही एक सेट करणार आहात ना, त्यांनीच सगळी मापं घ्यायची आहे. तर आज मी इथे हा मेजरिंग कप वापरते आहे, त्यानेच आता पुढची मापं घेणार आहे. तर दोन कप पाणी आपल्याला मस्त गॅसवरती छान उकळवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाणी हलकंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे, चवीनुसार तुम्ही घालू शकता. त्यासोबतच आजची जी चकली आहे त्यामध्ये अजिबात तेलाचं मोहन घातलेलं नाही आहे. तर मी इथे एक ते दीड चमचा घालते आहे साजूक तूप. हो, फक्त आणि फक्त एक ते दीड चमचा तुपाचं मोहन वापरून आजची आपण ही रवा तांदळाची किंवा रव्याची चकली बनवणार आहोत. अजिबात जास्त मोहन किंवा तेल घालायची याच्यामध्ये गरज पडत नाही. तर तूप आणि मीठ घातल्यानंतर पाण्याला छान उकळी आली की आपण याच्यामध्ये रवा घालणार आहोत. तर आता रवा किती घालायचा ते सुद्धा सांगते. सगळ्यात अगोदर रवा कुठला घ्यायचा ते ऐका. तर एकदम बारीक फाईन बॉम्बे रवा किंवा चिरोटी रवा किंवा लाडूसाठीचा जो रवा येतो तो घ्यायचा आहे, झिरो नंबरचा. जर जाड रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि नंतर वापरायचा, कारण जाड रवा वापरला तर मग ती चकली आपली तेलात जाऊन विरघळण्याची शक्यता असते. तर रवा इथे घेतलेला आहे एक कप, त्याच कपाने, आणि तो एकदमच घालायचा नाही पाण्यामध्ये, थोडं थोडं करून अशा पद्धतीने घालून घ्यायचा. सोबतच विस्करच्या साहाय्याने आपण याला मिक्स करून घेऊया, कारण पाणी गरम आहे तर गरम पाण्यामध्ये रवा घातल्यानंतर गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून थोडा थोडा रवा घालायचा, मिक्स करायचं आणि परत आपण रवा याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर टोटल आपण दोन कप पाण्यासाठी इथे एक कप रवा घातलेला आहे. आणि हो मंडळी, हा जो रवा आहे तो कच्चा आहे, अजिबात भाजून वगैरे घेतलेला नाही आहे. कच्चा रवाच आपण ह्या पाण्यामध्ये आता मिक्स करून घेतलेला आहे. आता फक्त दोन मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून देऊया. जास्त वेळ याला शिजवण्याची अजिबात गरज पडत नाही. दोन मिनिटं झाकण ठेवल्यानंतर बघू शकता सगळं पाणी जे आहे ते आटलेलं आहे. आता आपला हा जो रवा आहे तो इथे तयार झालेला आहे. आता आपण इथे गॅसची फ्लेम बंद करूया. एकदम मस्त मऊसूत आणि पांढरा शुभ्र असा आपला हा रवा दिसत आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला आता इथे काहीच साहित्य घालायचं नाही आहे. हलकासा रवा आपल्याला थोडासा थंड करून घ्यायचा आहे, खूप जास्त थंड नाही, कोमट करून घ्यायचा आहे. नंतर बाकीचं साहित्य याच्यामध्ये ॲड करायचं आहे. रवा शिजायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. आणि हो, जर पहिल्यांदा करणार असाल तर रवा शिजला की नाही हे कसं ओळखायचं, तर हा जो रवा आहे कढई सोडू लागतो किंवा मग हातावरती एक छोटीशी गोळी करून बघायची, बघू शकता. आता आपण हलकंसं याला थोडंसं थंड होऊ देणार आहोत. नंतर रवा कोमट झाला की आपण एक मोठं असं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हा कोमट असा रवा घेतलेला आहे. खूप जास्त थंड होऊ द्यायचा नाही, रवा गरम असताना किंवा कोमट असतानाच आपल्याला बाकीचं साहित्य त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर आता शिजवलेला रवा घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये दोन कप तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तर तांदळाचं पीठ रेडीमेड विकतचं मार्केटचं वापरलं तरी चालेल किंवा मग घरीच स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचा, गिरणीवरून दळून आणायचा. तर आता या चकलीमध्ये मसाले घालणार आहोत. त्यामध्ये मी इथे एक चमचा भरून घेतलेली आहे धने जिरेपूड, त्यासोबतच पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून ओवा आणि दोन मोठे चमचे किंवा पोह्याचे चमचे भरून घेतलेले आहेत पांढरे तीळ. आणि हो मंडळी, इथे जी हळद वापरणार आहोत ती कमी वापरायची, नाही तर मग ना चकली तळल्यानंतर थोडीशी काळपट येते. आणि लाल तिखटसुद्धा खूप जास्त लाल रंगाचं भडक घालू नका, त्यामुळे सुद्धा चकलीचा रंग जास्त तपकिरी येतो, दिसायला चकली छान दिसत नाही. त्यामुळे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर आपण इथे अर्धा टीस्पून घातलेला आहे मीठ. मीठ फक्त आपल्याला तांदळाच्या पिठापुरतंच घालायचं आहे, कारण रव्यामध्ये आपण सुरुवातीला त्याच्यापुरतं मीठ घातलेलं होतं. तर आता सगळं जे साहित्य आहे आपण इथे व्यवस्थितपणे या रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिश्रण गरम आहे म्हणून मी इथे जे पोटॅटो मॅशर आहे ते वापरते आहे. थोडंसं हलकंसं थंड झालं की मग तुम्ही हाताने सुद्धा मळून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये हे तेलाचं मोहन अजिबात घातलेलं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल चकली आपली कुरकुरीत आणि खमंग होईल का, तर खात्रीने सांगते अतिशय मस्त खमंग आणि कुरकुरीत चकली तयार होते आणि अजिबात तेलकट होत नाही. तर एकदा या पद्धतीने चकल्या नक्की करून बघा. भाजणीला जर वेळ नसेल तर ही चकली एकदम मस्त आणि करायला सोपी आहे. त्यानंतर आता हे पीठ भिजवण्यासाठी मी त्याच कपाने एक कप गरम पाणी घेतलं आहे. हलकंसं गरम, खूप जास्त गरम किंवा थंड नको, कोमट घ्या. आणि त्याने अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालायचे, एकदाच एक कप भरून घालू नका, थोडं थोडं पाणी घालून आपण अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते मळून घेणार आहोत. आता हे जे मिश्रण आहे हाताने मला मळता येईल अशा पद्धतीचं झालं आहे, कोमट आहे. तर हाताने मस्तपैकी आपण ज्वारीच्या भाकरीसाठी जसं पीठ किंवा कणिक मळून घेतो त्याच पद्धतीचं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि जे एक कप पाणी आपण इथे घेतलेलं होतं तेवढं मला इथे लागलेलं आहे. तुम्हाला रव्याचं किंवा जे तांदळाचं पीठ आहे त्याचं प्रमाण किंवा त्याची क्वालिटी यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे. एक कप भरून किंवा थोडंसं कमीसुद्धा लागू शकतं. तर मस्तपैकी सॉफ्ट आपलं इथे हे पीठ तयार झालेलं आहे. थोडंसं घट्टसर आपल्याला याला मळायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही आणि खूप जास्त सैलसर नाही, कारण घट्ट मळलं की मग आपल्या चकलीला काटे छान येतात, काटेरी चकली तयार होते. आता इथे आपली जी चकली आहे त्याच्यासाठीचा साचा तयार करून घेऊया. जी स्टार आकाराची किंवा चकलीची चकती असते, जाळी असते, ती अशा पद्धतीने आपण साच्यामध्ये घालून घेतलेली आहे. साच्यामध्ये आधी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यानंतर मळलेल्या पिठाचा जो लांबट आकाराचा रोल आहे तो अशा पद्धतीने साच्यामध्ये भरून घ्यायचा, साचा बंद करायचा आणि मस्तपैकी गोल गरगरीत अशा चकल्या पाडायच्या. खूप जास्त सोपी आहे ही चकली बनवायला आणि अजिबात ही जी चकली आहे ती मध्ये तुटत नाही आहे, बघू शकता.
जर तुम्हाला वाटलंच की थोडीशी चकलीमध्येच तुटतीये तर पीठ कोरडं झालं आहे असं समजायचं आणि त्यामध्ये एक ते दीड चमचा थोडंसं पाणी घालायचं, पीठ अजून मळून घ्यायचं आणि परत चकल्या पाडायच्या. पण सुरुवातीलाच खूप जास्त पातळ किंवा सैलसर पीठ करू नका, कारण पीठ सैलसर झालं तर चकल्या तर व्यवस्थित पडतील पण त्या तेलात गेल्यानंतर विरघळू शकतात आणि खूप जास्त तेलकटही होऊ शकतात. तर यासाठी या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. तर एका ताटामध्ये मी तीन ते चार चकल्या अशा पद्धतीने पाडून घेतल्यात, अजिबात मध्ये तुटलेल्या नाही आहेत आणि मस्त अशा गरमागरम तेलामध्ये आता आपण ही जी चकली आहे ती तळून घेणार आहोत. तर चकल्या तळताना सुद्धा एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे, खूप जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला चकल्या तळायच्या नाही आहे, नाहीतर वरतून छान रंग येतो पण आतून चकली नरम राहते. तर आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी दोन्ही बाजूंनी अशा पद्धतीने ही जी चकली आहे मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत, तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत छान तळून घ्यायची आहे. खूप जास्त डार्क रंगावरती चकली तळायची नाही, कारण चकली ताटामध्ये काढल्यानंतर सुद्धा याची कुकिंग प्रोसेस सुरू असते, त्यामुळे अजून एक पुढचा रंग किंवा पुढची शेड याला येते, त्यामुळे हलक्या रंगावरती तळायची मस्त पिवळसर अशा पद्धतीने, पण आतून नरम नाही राहिली पाहिजे या गोष्टीची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या चकल्या आहेत त्या ताटामध्ये तळून तयार आहे. दुसरीही बॅच इथे तळून तयार झालेली आहे. एवढ्या प्रमाणात आपल्या वीस ते पंचवीस छान मध्यम आकाराच्या चकल्या तयार होतात. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं प्रमाण डिटेल साहित्य दिलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा यंदाच्या दिवाळीला अशी ही खमंग आणि कुरकुरीत अजिबात तेलकट न होणारी, करायला अगदी सोपी आणि संपेपर्यंत अगदी कुरकुरीत राहणारी चकली नक्की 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 बनवून बघा. त्या आवाजावरूनच तुम्हाला कळत असेल मंडळी की आपल्या चकल्या किती जास्त छान खमंग आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. आतमध्ये किती जास्त पोकळ झाली ही चकली ते सुद्धा दाखवते. अजिबात तेलकट होत नाहीत विशेष ह्या चकल्या आणि याच्यामध्ये मोहनसुद्धा जास्त घालायची गरज पडत नाही. तर अचूक आणि परफेक्ट प्रमाणासहित सगळं साहित्य दिलेलं आहे. तर नक्की रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल मंडळी तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा करा शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.